नमस्कार, मी मंदार जोशी. Taranganमध्ये आपलं खूप खूप स्वागत. रसिको, तुम्ही बघताय तुमच्या आणि माझ्या दोघांच्याही हृदयात वसलेली जोडी आत्ता माझ्याबरोबर आहे. हर्षदाताई, तुमचं आणि तुषार आपण इतकी वर्ष एकमेकांना ओळखतोय आणि मलाच आनंद होतोय की आपण तुमचं जी सिरियल आहे त्यात एक खूप मोठा सोहळा सुरू आहे आणि त्याच्यासाठी तुम्ही आम्हाला डायरेक्ट मुंबईहून पुण्यात आमंत्रित केलं आहे आणि तुमच्या लग्न सोहळ्यात तुम्ही पत्रकारांना सहभागी करून घेतलं. तर मला वाटतं की आज खूप आनंदाची गोष्ट आहे. आम्ही तुमच्याबरोबर जेवलो, तुम्ही आम्हाला वाढलं, आम्ही तुम्हाला वाढलं, तर खूप मजा आहे. काय सांगाल हर्षदा?
मला वाटतं ह्यालाच म्हणतात घरचं कार्य. आणि मला वाटतं झी मराठी ही वाहिनीच नेहमीच सिनॉनिमस आहे की घरचं आपलं.
बरोबर.
सो मला वाटतं पुन्हा एकदा त्यांनी तेच साध्य केलं आहे की हा जो महासोहळा आहे, महा सेलिब्रेशन आहे, ते जुळवून आणलं आहे त्यांनी. त्यामुळे खरं तर पहिले आभार त्यांचे, कारण त्यांनी ही खूप गोड अशी गोष्ट केली की तुम्हा सगळ्यांना मानाने इथे आमंत्रित केलं आणि या सोहळ्याचा भाग होण्याची विनंती केली आणि तुम्ही त्या विनंतीला मान देऊन आलात. त्यामुळे आज असं झालं आहे ना की गावागावातून आपले पाहुणे आलेले आहेत लग्नाला, तशी तुम्ही सगळी मंडळी आलेला आहात. सागरे संगीत जेवण आपलं झालेलं आहे आता. सो अगदी कुठे वाटतच नाही की हे शूटिंग आहे, खरं तर असा घरचा कार्यक्रम आहे असंच वाटतंय.
हा हा.
बरोबर. आणि जी एक
नाही, सोहळा मंदार जर असेल, आपण कशाला म्हणतो ना सोहळा, जेव्हा आपल्या माणसांबरोबर, आपल्या कुटुंबियांबरोबर जेव्हा एकत्र आपण येतो, एकत्र येऊन साजरा करतो, तेव्हा तो खऱ्या अर्थी सोहळा असा ठरतो. नाहीतर नुसतं आपलं म्हणायचं सोहळा असं नाही, असं मला वाटतं. आणि जसं आता हर्षदा म्हणाली तसं झी मराठीचं हे कुटुंब जे आपण ते सगळेच त्याचे सदस्य आहोत. मला असं वाटतं की आमची महामालिका लक्ष्मी निवास आणि पारू ही त्यांची दुसरी अत्यंत लोकप्रिय मालिका, ते आमचं कुटुंब झी मराठीचं होतंच, पण झी मराठीने आता आणखीन विस्तारित कुटुंब हे तुम्हालाही इकडे आमंत्रित केलं आहे किंवा काही अजून आप्तेष्ट मित्रमंडळींना आमंत्रित करून एक संपूर्ण मोठं कुटुंब, मोठा सोहळा, मोठं सेलिब्रेशन असा हा प्रकार आहे.
आणि मला तुमच्या दोघांची आवडलेली गोष्ट म्हणजे तुम्ही दोघंही इतकी वर्ष इतकं छान काम करताय, पण आज तुम्ही सगळ्या लोकांशी इतक्या छान पद्धतीने जेल झाला होतात. म्हणजे विशेषतः तुम्ही टेक्निशियनना अगदी त्यांच्या पाठीवर हात ठेवून जेवलास का, काय खाल्लं, त्यांना भरवत होता. मला वाटतं की हे प्रेम, ही आपुलकी खूप महत्वाची आहे, कारण शेवटी हे आपलं टीमवर्कचं माध्यम आहे.
करेक्ट.
नाही, मला नेहमी वाटतं की मी आता गेले 30 वर्ष काम करते आणि उठता बसता हीच सगळी माणसं आहेत जी आलटून पालटून मला भेटत असतात.
बरोबर. हो.
सो माझ्यासाठी हे माझं एक्सटेंडेड कुटुंब आहे.
हो.
त्यामुळे जसं आम्ही ॲक्टर्स फ्रॅटर्निटीमध्ये असतं की एकमेकांची चौकशी करणं, तसंच मला वाटतं म्हणजे पूर्वी कसं होतं की एक ॲक्टर्स टीम असायची, मग टेक्निशियन्स आहे, हे कुटुंब असायचं. आता मीडियाचा विस्तार इतका वाढलेला आहे की आता ते सुद्धा आणखीन एक मोठं कुटुंब आमचं झालेलं आहे की कुठे ना कुठे सगळ्यांची भेटगाठ होत राहते. आणि आता तो मीडिया आणि आर्टिस्ट असं राहिलेलं नाही आहे, तर मित्रपरिवार झालेला आहे किंवा फॅमिलीसारखं वातावरण आहे.
आणि कसं की लोकांना आमचे चेहरे दिसतात ना मंदार, पण आम्हाला माहिती आहे की त्याच्यामागे इतके लोक काम करत असतात आणि त्यांचं महत्त्व काय आहे, कारण ते जेव्हा त्यांचं काम व्यवस्थित करतील प्रत्येकजण, तेव्हा आम्ही लोकांसमोर व्यवस्थित दिसू. म्हणजे समजा मेकअपमन असेल, कॅमेरामन असेल, स्पॉट बॉय असेल, त्यांनी इतके प्रत्येकाचं त्यांचं त्यांचं कॉन्ट्रीब्युशन आहे आणि शेवटी त्या कॉन्ट्रीब्युशनमुळे आमचं काम चांगलं व्हायला मदत होते. म्हणजे आम्ही तर म्हणतो तसं, म्हणजे आत्ता आमच्या इकडे प्रोडक्शनवाले जेवत आहेत जे आम्हाला कधीच दिसत नाहीत, कारण ते सगळ्यात शेवटी जेवतात, तिथपर्यंत आम्ही सगळं जेवण म्हणजे आर्टिस्ट झालेलं असतं, पण हे म्हणजे असं होत नाही की आमच्यासमोर, तर त्यामुळे एक आपुलकीची भावनाही वाढते.
आणि त्याला कारण असतं, प्रोडक्शनवाल्यांचा एक टिफिन असतो सेपरेट, तर तो तो शेवटी का जेवतात की कोणाला काही उरलं नाही, काही झालं तर ते त्यांचा टिफिन तिकडे शिफ्ट करणार, म्हणून ते सगळ्यात शेवटी जेवतात.
कमी पडू नये त्यानंतर.
म्हणजे ही गोष्ट आपण प्रोडक्शनवाल्यांना वगैरे काय काम करतात त्यांना तर काय काम असं खूप वेळा नकळत बोलून जातो, पण ॲक्च्युली 4-4 वाजेपर्यंत प्रोडक्शनवाले जेवत नाहीत किंवा स्पॉट डिपार्टमेंट आहे ते सगळ्यात शेवटी जेवतात, जे सगळ्यात जास्त मेहनत करतात प्रॉबब्ली. सो मला वाटतं या सगळ्याच कलाकारांनी याची जाणीव ठेवली पाहिजे.
आणि तुम्ही पाठीवर त्यांना दाद दिल्यामुळे त्यांचाही हुरूप वाढतो ना.
नक्कीच नक्कीच,
नक्कीच नक्कीच.
आणि मला आवडलेली गोष्ट म्हणजे ही खरं सिरियल चॅलेंजिंग होती, कारण एक तासाचा एपिसोड तुम्ही रोज दाखवताय, हे पहिल्यांदा टेलिव्हिजन इंडस्ट्रीत घडलंय,
हां हां.
बरोबर.
त्यामुळे फार महत्वाची गोष्ट आहे आणि अक्षरशः कमी कालावधीत तुम्ही प्रेक्षकांना पकडून ठेवलंय.
देवाची कृपा.
काय म्हणजे काय वर्क झालं असं तुम्हाला वाटतंय?
नाही, मला वाटतं की जसं तुम्ही म्हणालात ती थोडीशी भीती मनात होती की एक तासाचा भाग पहिल्यांदा तेवढं सस्टेन होऊ का, पण मला वाटतं ज्या कारणासाठी आम्ही कलाकारांनी हा शो घेतला ती म्हणजे गोष्ट आणि यातली पात्र, जी पात्र तुमच्या आमच्या घरातली वाटतात असं आम्हाला ऐकताना जाणवलं होतं.
हो हो.
आणि बाय ग्रेस ऑफ गॉड मला वाटतं सगळ्या दिग्दर्शकांनी, लेखकांनी मिळून जे काय उतरवलं ते मला वाटतं लोकांना खूप भावलं आहे. आणि ती सगळी पात्र, स्पेशली लक्ष्मी निवास कुटुंबातली पात्र, ही लोकांना मला वाटतं खूप आपलीशी आणि खरी वाटली आहेत. आणि जेव्हा तुम्हाला टीव्हीच्या आत दिसणारं कुटुंब आपलं वाटतं तर मग त्याला यशापासून कोणीही दूर ठेवू शकत नाही.
मला वाटतं जी कथा एकूण जी कल्पना आहे ना ती इतकी आपण ज्याला म्हणतो की अत्यंत म्हणजे सशक्त तर नक्की आहेच आणि कॅरेक्टरायझेशन प्रत्येक पात्र हे आपल्यातलंच वाटेल, आपलंच आपणच स्वतःचं प्रतिबिंब बघतोय की काय हे वाटेल. आणि जरी आमचं म्हणजे आमचं कुटुंब एकत्रित कुटुंब आहे, त्यात खूप सदस्य आहेत, इतर जे लोक आहेत जे आमच्या कुटुंबाशी संबंधित, पण त्या प्रत्येकाची नाळ एकमेकांशी इतक्या कमालीची त्यांनी जोडलेली आहे ना की असं होणार नाही. समजा म्हणजे दुसरं कॅरेक्टर आलं की असं नाही होत की अरे हा कोणतरी तिसराच आहे, नाही, या कॅरेक्टरच्या त्याच्याशी त्याच्याशी असं करत शेवटी ना तर लक्ष्मी निवासशी कुठेतरी जोडलेलं आहे. तर त्यामुळे ती वीण इतकी अशी घट्ट आहे ना, इतकी घट्ट वीण आहे आणि त्यात त्यांनी जे काही कथा, मला असं वाटतं कथा सशक्त, ही जी कॅरेक्टरायझेशन हे त्याचं बेसिक सशक्त कथा हे मी त्याला संपूर्णपणे
इतकी नात्यांची गुंतागुंत आहे ना.
पण मला तुषार तुझंही कौतुक खूप करायचं आहे, कारण तू मेरे साई नंतर ह्या शो मध्ये आलास आणि खूप सहज वावर आहे आणि तुमच्या
सगळ्यात जास्त मार्क देईन. हां
अगदी
दोघांची केमिस्ट्री वा वा वा.
नाही, माझ्यासाठी तर अर्ध बॅटल वॉज वन जेव्हा आम्ही पहिला एक मॉक्सिन दादाबरोबर केला होता, जो पहिल्यांदा मी दादाबरोबर काम करत होते. आम्ही एकमेकांना इतके स्नेही म्हणून एकमेकांना ओळखतो, पण कधीच काम म्हणजे छोटं काम पण आम्ही एकत्र केलेलं नाही.
हां, मी इतक्या वर्षात आम्ही काम नाही केलं, हो, ओळख अनेक वर्षांची आहे. हा,
बर बर बर
सो
म्हणजे ही प्रोड्युसर असताना मी काम केलं ॲज अन ॲक्टर हिच्या प्रोडक्शन हाऊसमध्ये, पण
बर
पण आम्ही ऍक्टर म्हणून
को ॲक्टर म्हणून नाही.
ओके, कॅमेराला सामोरे गेला
<laughs> नाही नाही नाही.
कधीच नाही. त्यामुळे एक थोडीशी मनात असतं ना की आपल्या
मग आधी काही बोललात तुम्ही दोघंच? म्हणजे पहिला दिवस?
सांभाळून घे दादा.
<laughs>
आणि दादा जसं होतं चल यार, एवढं काय त्याच्यात, करूया आपण. आणि दादा असं प्रत्येक सीनकडे ना असं खूप एफर्टलेसली दादा सीनमध्ये जातो आणि त्याचा नकळत इतका फायदा त्याच्या सहकलाकारांना होतो, तो त्यांनाही माहिती नसेल. कारण जर हा श्रीनिवास नसता तर लक्ष्मी अशी असती का मला माहीत नाही. माझ्यासाठी म्हणजे आमच्यामध्ये आता असं हळूहळू एक विनोद व्हायला लागलाय की मी हाक मारली तरच दादा ओ देतो टाईप्स, you know, म्हणजे मी आहो म्हटलं की दादा आ असं करतो. सो मला वाटतं एक करेक्ट को ॲक्टर असणं, त्याच्यामुळे समोरच्या ॲक्टरचं काम इतकं सोपं होऊन जातं ना.
बरोबर. तुषार, हर्षदाताई म्हणतायत सांभाळून घ्या, हा त्यांचा नम्रपणा आहे.
अर्थातच
एवढ्या
नाही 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 नाही
म्हणजे
मोठ्या ऍक्ट्रेस आहेत.
नाही, दादा दाखवून देत नाही.
नक्कीच नक्कीच. मला म्हणजे काय,
दादा सिनियर आहे तर आहे आणि दादानी खूप काम केलेलं आहे, प्रत्येक माध्यमात काम केलेलं आहे.
हो, नाही नाही, तुम्ही दोघंही आहात.
म्हणजे आमच्यासाठी त्यांच्याकडनं खूप शिकण्यासारखं असतं, कारण ते एक पाठी आहे.
बर.
त्यांना ना असिस्टंट असं एकदा वाचून दाखवतो आणि ते कितीही पाणी असू दे, it is just there, which is amazing. आणि तसंच म्हणजे he is ready for the cues. सगळ्या ॲक्टर्सना क्यूज द्यायला उभा असतो. OSमध्ये पण कधी कधी आपल्याला असं वाटतं ना, आता सिनियर आहे तर आता OSमध्ये मग जुजबी काहीतरी करतील. He understands की त्यांचं कॅरेक्टर जेवढं महत्त्वाचं आहे तेवढं दुसऱ्यांचं पण महत्त्वाचं आहे. आणि मला तर दादा आउट ऑफ the way जाऊन हेल्प करतो. जेव्हा म्हणजे मी जर सांगितलं दादा मला असं करायचं आहे, तर मग असं हो तुम्हाला काय करायचं आहे मॅडम, आमच्यामध्ये एक वेगळीच हाक मारतो आम्ही एकमेकांना. मी दादा म्हणते आणि ते मॅडम म्हणतात. असं एक विशिष्ट प्रकार आमची सकाळ तशीच सुरू होते. आमची व्हॅनिटी बाजूबाजूला असते, तर मी गुड मॉर्निंग दादा, गुड मॉर्निंग मॅडम, असं एक.
या कौतुकाला तू उत्तर द्यायलाच हवंय.
नाही नाही, हो, म्हणजे आता असं आहे की हर्षदा किती चांगली ॲक्ट्रेस आहे ते लोकांना पटलं असेल आता हे तिला इतकं <laughs> तरी गमतीचा भाग नाही. पण काय आहे की मला असं वाटतं इतकी वर्ष काम केल्यामुळे दोघांना एकमेकांचं काम माहिती आहे. ॲज अ पर्सन ही इतकी छान आहे, इतकी छान माणूस आहे, म्हणजे ह्युमन बिंग. आणि मला असं वाटतं अभिनेत्री म्हणून मी काही वेगळं सांगायला नको, तिने मी वेळोवेळी स्वतःला इतकं प्रूव्ह केलेलं आहे. त्यामुळे एक मला असं वाटतं जरी आम्ही पहिल्यांदा काम करत असलो तरी एक म्युच्युअल रिस्पेक्ट पहिल्यापासून असल्यामुळे ते एकतर खूप सुरुवात त्याची सुरळीत झाली आणि ती इतकी छान माणूस असल्यामुळे त्यांच्या मधल्या आपण कसं असतं की जरी आम्ही अनेक वर्ष काम करत असलो पण तरी सुरुवातीचे काही दिवस जावे लागतात, बाबा कसा आहे माणूस, काय कम्फर्टेबल कशाने माहीत नसतं. पण ती स्वतः इतकी कम्फर्टेबल आणि इतकी ओपन, तिचं काही छक्केपंजे वगैरे नाही, जे आहे ते अगदी तोंडावर असल्यामुळे. आणि मला अशी माणसं आवडतात, उगाच काही मागे काहीतरी बोलणार किंवा असं नाही, ती इतकी क्लिअर आहे ना, तर त्यामुळे मला असं कुठेतरी हा एक आपण ज्याला म्हणूया खरेपणाचाही कदाचित यात मला असं वाटतं की मला हिचं सगळ्यात जास्त आवडलेली गोष्ट ही आहे की ॲज अन ॲक्ट्रेस मी जे आत्तापर्यंत बघत होतो ते आहेच, पण इतकी खरी माणूस, त्यामुळे एक मध्ये काही खोटेपणा आलाच नाही. आणि ते पहिल्यापासून आमचा खरा जो प्रवास सुरू आहे तो मला असं वाटतं पुढे सुरू राहील सर.
खरं तर मला तुमच्या दोघांशी भरपूर गप्पा मारायच्यात, पण अनेक इंटरव्ह्यूज बाकी आहेत, तर मी पुन्हा सेटवर येईन आणि पुन्हा थोड्या तपशिलात गप्पा मारू, येत जाऊ आम्ही, कारण आपण आता कुटुंबच झालेलो आहे.
येत राहा, येत राहा.
तर तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आता जो काही सोहळा होणार आहे पुढच्या 4-5 दिवसात आणि नंतरही, तर पुन्हा भेटू आणि पुन्हा गप्पा मारू.
बरोबर, अगदी अगदी. Yes,
धन्यवाद.
thank you, thank you.
धन्यवाद मंदार, धन्यवाद.